चला तर तुम्हाला आता तेरणा धरणाचं दर्शन घडवत आहे. तर हे पहा तेरणा धरण, ह्या ठिकाणापर्यंत पाणी असायचं, पण ह्या वर्षी पाऊस कमी पडल्यामुळं हे पाणी थोडं आतल्या साईडला आहे. ते आपण पाहू शकताय तेरणा धरण तेर. धन्यवाद. हे आपण पहा भगवान महावीर यांचं तेर येथील हे मंदिर आहे, अतिशय भव्य दिव्य असं. बघा आता आपल्याला दाखवत आहे मी भगवान महावीर, जैन समाजाचे गुरु भगवान महावीर. हे बघा जैन मुनीचे फोटो मोठे मोठे साईजमध्ये. श्री एक हजार आठ महावीर भगवान यांचं हे तेर येथील भव्य दिव्य असं मंदिर आहे. हे आपण मूर्ती खूप मोठी आहे, हे पाहू शकताय. तर हे तेर येथील भगवान महावीराचं एकदम असं मोठंसं मंदिर आहे. जर कधी तेरला आलात तर या ठिकाणी या आणि जरूर भेट द्या. हे बघा अतिशय नयनरम्य असं गौतम बुद्ध, वर्धमान महावीर. हे जरा थोडं तेरमधील थोडं आउटसाईडला असल्यामुळं जास्त लोकांना माहिती नाही, परंतु हा व्हिडिओ पाहिल्यानंतर या ठिकाणी तुम्ही जरूर भेट देण्यासाठी याचाल ह्या अपेक्षा. हे बघा जैन समाजातील विविध जे संत होऊन गेलेत आतापर्यंत त्यांच्या सर्वांच्या ह्या ठिकाणी मूर्ती आपल्याला पाहायला मिळत आहेत. हे बघा सगळ्या अशा पितळामध्ये असलेल्या मूर्ती आहेत प्रत्येक ह्या ठिकाणी ठेवलेल्या धर्मगुरूच्या वेगळ्या वेगळ्या. श्री संत गोरोबा काकाच्या मंदिराकडे आता आपण प्रस्थान करत आहोत. श्री संत गोरोबा काका मंदिर परिसर.
श्री संत गोरोबा काकाचं मंदिर, आकर्षक विद्युत रोषणाई. गोरोबा काका मंदिराच्या शेजारी हे छोटं शिवलिंग मंदिर आहे, आपण पाहू शकताय. हे पहा महादेव किती लाईन नाही तर एक दोन तीन चार पाच सहा सहा महादेवाच्या मूर्ती आहेत. हे बघा गणेशाचं छोटं मंदिर. श्री संत गोरोबा काका शेजारी असलेलं हे महादेवाचं मंदिर. आतमध्ये महादेवाची खूप मोठी मूर्ती आहे. पुरातन मंदिर आहे. हे बघा नंदीराज. श्री संत गोरोबा काका तेर भजन चालू आहे या ठिकाणी. हा सभा मंडप मंदिराच्या समोरचा. ही यात्रा कशी आहे ते आता आपल्याला पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ पूर्णपणे पाहत राहा. तेर तालुका धाराशिव उस्मानाबाद येथील यात्रेचे हे सगळे दुकान आपण पाहत आहात. हे बघा जत्रेतील रहाट पाळणे.
अशा प्रकारे तेर ढोकी, तालुका जिल्हा धाराशिव, उस्मानाबाद यात्रा पूर्ण संपलेली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार. Thank you very much.